पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणणारे आता काय म्हणतात माहितीये? जाऊ द्या ना घरी, आता वाजवले ना बारा, आता जाऊ द्या घरी, जाऊ द्या, वाजवले की बारा तुमचे, म्हणजे बारा वाजले आता जाऊ द्या. ते म्हणतात नाही, बारा बज गया और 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 सत्यानाश करो. काय कोणाची महाराष्ट्राची काय नाळ जोडलेली नाही, काही जोडलेलं नाहीये, कुठे काय झाल्यानंतर जबाबदारी घ्यायची कोणाची ताकद नाहीये, असं हे सगळं सरकार चाललेलं आहे. त्याच्यामध्ये आणखीन आता विधान परिषदेच्या निवडणुका आल्यात. एक पदवीधर शिक्षक मुंबईच्या दोन्ही आपण लढतो, मला दोन्हीच्या दोन्ही विजय पाहिजेत. नाशिक शिक्षक लढतोय, मला नाशिक शिक्षक सुद्धा यावेळेला जिंकून पाहिजे. आता लढाई लढायची, लढाई सुरू झालेली आहे, आता थांबायचं नाही, आता शेवटचा विजय मिळेपर्यंत थांबता येणार नाही आपल्याला. पण त्याच बरोबरीने आणखीन अकरा विधान परिषदेच्या जागांची निवडणुकीची घोषणा झालेली, अकरा ज्या आमदारांच्या मतांवरती निवडून येणार. मला सुप्रीम कोर्टाला एक विनंती करायची की किती तुम्ही अंत बघणार आहात? अपात्रतेचा निर्णय जो शिवसेनेच्या बाबतीत तुम्ही खोळंबून ठेवलेला आहे, राष्ट्रवादीच्या बाबतीत ठेवलेला आहे, ते चाळीस चाळीस आमदार जर का अपात्र झाले तर ही निवडणूक होऊ शकेल का? आणि यांच्या अपात्र अपात्रतेबद्दल टांगती तलवार असताना ही निवडणूक होऊ कशी शकते? मग आता हे काय सांगतील, निवडणूक प्रक्रिया सुरू झाली, प्रक्रिया सुरू केलीच कशी, झालीच कशी? अपात्र आमदार, गद्दार आमदार हे मतदान करू कसे शकतात? न्याय न्याय मिळाला पाहिजे, बरोबर आहे, पण न्यायालय जर का विलंब लागत असेल तर मी मागे सुद्धा बोललो होतो, शिवाजी पार्कवरती बोललो होतो, अरे रुग्णामध्ये जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत त्याला औषध द्या, श्वास सोडल्यानंतर ऑक्सिजन घेऊन धावत धावत आला, शेवटी न्याय मिळाला. अरे मेला तो, मेला आता तो, मग काय करायचं? त्याच्या कबरीवर व्हायचंय नुसतं तुमचा न्याय? काय करायचं काय? ही लढाई ही केवळ कोणाची वैयक्तिक लढाई नाहीये, ही लढाई ही लोकशाहीची लढाई आहे, संविधानाची लढाई आहे. अरे एक लढाई आम्ही जनतेच्या न्यायालयामध्ये जिंकलेलो आहोत, पण सर्वोच्च न्यायालयाकडे आता आमची एक प्रार्थना आहे, अपेक्षा आहे की तुम्ही ही लोकशाही इकडे खतम करायला निघालेले आहेत, जनतेने जाग दाखवलेली आहे, तुम्ही तुमची जाग दाखवणार आहात की नाही? का प्रत्येक वेळेला तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, काय सनी देओल बसलाय? किती काळ बघायचंय?
आणि या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर म्हणून मी जे म्हटलं की सरकार पडलंच पाहिजे, कारण आपल्यावरती जे आरोप करायचे की शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही नैसर्गिक युती नाहीये, म्हणजे काय झालंय नैसर्गिक आणि अनैसर्गिक म्हणजे काय नेमकं? देवेंद्रजी तुम्ही सांगता का आम्हाला? तुम्ही जे काय आता तिकडे सगळं करून ठेवलेलं आहे त्रांगडं, जे तुम्ही मला नागपूरच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होतं, काय ते काट्याच्या आणीवर बसली तीन गावे, बरोबर ना? दोन ओसाड एक बसेचची ना. आता ऐका तुम्ही, तुमचं रेकॉर्ड केलेलं असेल ते स्वतःच स्वतःला लावून ऐका, तुमचं एक तरी गाव बसलंय का? बरं, पंतप्रधानांनी दत्तक गाव योजनेत तरी तुमचं गाव बसलंय का? गाव दत्तक घेऊन सुद्धा तुमची गावं बसत नाहीयेत.